श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला श्रीमंत न होण्याची काही मुख्य कारणे सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि श्रीमंती कशामुळे होते हे पण सांगणार आहे. हळद, केशर यांचा टिळा लावण्यामुळे श्रीमंती येते. घरात ज्या खोलीत तिजोरीत ठेवलेली असेल त्या भिंतीचा रंग काळा, लाल अथवा निळा नको, पिवळा असावा. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा. त्यावेळेस धूप दीप लावावा. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द कधीही वापरू नये, कारण वास्तू नेहमी तथास्तु असं म्हणत असतो. तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात, हे पूर्ण चुकीचं आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, तेही चुकीचं आहे. तुळशीत फक्त देवास वापरलेले पाणी विसर्जित करावे. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावले कधीही चिकटवू नये, कारण त्या लक्ष्मीच्या पावलावर आपली पावलं पडणे हे काही बरे नाही. रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून आधी देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी, त्यामुळे सर्व संकटे दूर होतात. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास वा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे, म्हणजे तुम्हाला नक्की यश मिळते. संध्याकाळनंतर दिवे लागल्यावर कोणालाही पैसे देऊ नये, कोणालाही उधार देऊ नये किंवा व्यवहार करू नये. सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे कुणाला दिल्यास लक्ष्मी नाश पावते. बुधवारी पैसे कोणास उधार देऊ नयेत.
जर दिल्यास ते बुडतात व वसुलीला त्रास होतो. गुरुवारी पैसे देणे चांगले. मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्जफेड करावी वा शुक्रवारी कर्जफेड स्थितीत सुधारणा होते. दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड नेहमी उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे जर असल्यास सुखप्राप्ती होते. घरात मनी प्लांट लावू नये, पैशाची चणचण भासते. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा मंत्र म्हणावा. कोणालाही एका व्यक्तीने रोज एक हजार जप करावा, त्यामुळे धनलाभ होतो. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतर आपल्या घरी नांदेल. घराच्या व दुकानाच्या दरवाजाला कधीही पायाने स्पर्श करू नका. जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदय अथवा सूर्यास्ताच्या समयी झोपतो तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी त्याला सोडून निघून जाते. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य व तेजाची प्राप्ती होते. रुद्राक्ष धारण करण्यासाठी वय, धर्म, जात, लिंग, देश इत्यादींची गरज नाही. रुद्राक्षाचे पावित्र्य नेहमी राखा. त्यामुळे रुद्राक्षाची माळ झोपताना अथवा शरीर संबंध ठेवताना वापरू नये. रुद्राक्षाची माळ घालून मृताजवळ जाऊ नये. कोणत्याही कारणाने रुद्राक्षाची माळ अशुद्ध झाली तर ती दुधाने धुवून घेऊन श्रद्धापूर्वक तिची पूजा करावी ओ व ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा व नंतर रुद्राक्षमाळ धारण करावी. दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन एक किलो गूळ अर्पण करावा व तिथेच बसून हनुमान चालिसाचे अकरा पाठ करावे.
अनावश्यक खर्चाला पायबंद बसेल. कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीपत्र तोंडात टाकावे, त्यामुळे अडकलेली कामे मार्गी लागतील. दर पौर्णिमेला रात्री बारा नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अश्वत्थ वृक्षावर म्हणजे पिंपळावर असते आणि म्हणूनच ज्यांना शंका होईल त्यांनी अश्वत्थ वृक्षाला दहा प्रदक्षिणा घालाव्यात, आर्थिक अडचण कधीही उद्भवणार नाही. घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यात टाकावे, त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे दूर होतील. घरात, दुकानात किंवा कार्यालयात बासरी वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची मूर्ती पूर्वेकडील भिंतीवर लावावी. कर्ज घेण्याची वेळ कधीच येणार नाही. नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर हा उपाय नक्की करावा. सर्वात प्रथम उजव्या हातात काळ्या रंगाचा दोरा बांधलेला असेल तर तो काढून टाकावा आणि त्याऐवजी पंचरंगी धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाकावी, त्यामुळे प्रगती नक्कीच होईल. ज्या ज्यावेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जातो त्या त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ कुंकू अर्पण करून विसर्जित करावे. रोज रात्री पूजा केल्यानंतर, लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख वाजवावा, त्यामुळे कटकट वाद निघून जाते. उपवास केल्याने शरीर शुद्धी होते. यात्रा केल्यामुळे शरीर बलवान होते. जप केल्यामुळे मानसिक विकास होतो. अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने यश मिळतं. धनरत्न जतन केल्यामुळे लक्ष्मी स्थिर राहते आणि दान केल्यामुळे धनदौलत राज ऐश्वर्य लाभते. वास्तुशास्त्रानुरूप घर बांधल्याने स्वास्थ्य मिळते. रत्न वापरल्यामुळे मानसिक स्थिरता, शरीर बलवत्ता लाभते. कुलदैवतेचे वर्षातून एकदा तरी दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता जावे. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत लाभदायक आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.